Shinde गटाचे आमदार संतोष बांगर नगरपरिषद निवडणुकीदरम्यान मतदान केंद्रात मोबाईल घेऊन गेले. तिथं एक महिला मतदार मतदान करत असताना इथे मतदान करा, तिकडचे बटन दाबा असे सांगत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. ते ईव्हीएम मशीनकडे डोकावून पाहत महिला मतदाराला कोणते बटन दाबायचे हे सांगत असल्याचं या व्हिडिओत दिसतंय. तसंच त्यांनी ईव्हीएमवर मतदान केल्यानंतर त्यांचा मोबाईलवरून व्हिडिओ शूट केला, त्यामुळे ते वादात सापडलेत. या प्रकरणी बांगर यांच्यावर हिंगोली शहर पोलिसात गुन्हा देखील दाखल झालाय. यावर ठाकरे गटाच्या अयोध्या पोळ यांनी संतोष बांगर यांची जोरदार खिल्ली उडवणारी पोस्ट केली आहे. त्यांनी लिहिलंय की काल हिंगोलीत 1 कोटी रुपये पकडले गेले आणि सकाळी मतदान केंद्रातच सत्ताधारी आमदार संतोष बांगर हे चिन्ह दाबा म्हणून महिलेला सांगताना दिसतात, पण निवडणूक आयोग मात्र गप्प बसले आहेत. निवडणूक आयोगाचे कर्मचारी सत्ताधाऱ्यांनी खरेदी केले आहेत का? आयोग झोपला आहे का की खोके पोहोचले तुमच्याकडे? पुढे त्यांनी बांगर यांच्यावर टीका करत लिहिलं की गद्दार आमदार संतोष बांगर स्वतःच मी चौथी नापास आहे, मला अक्कल नाही, मी अडाणचोट आहे असं वारंवार महाराष्ट्राला सांगतात आणि आज त्यांच्या कृतीनं त्या यादीत आणखी एक भर पडली आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी संतोष बांगरांना झापलंय. अरे आपण लोकप्रतिनिधी आहोत, कसे वागले पाहिजे हे ठरवले पाहिजे, निवडणूक प्रक्रिया लोकशाही मार्गाने झाली पाहिजे अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या आमदारांचे कान टोचलेत.
अरे जे लोकप्रतिनिधींनी आपण कसं वागलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये देखील या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया लोकशाही मार्गाने झाली पाहिजे असं आमचं.